राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाचा रविवारी विस्तार करण्यात आला. यामध्ये भाजपच्या एकोणीस, शिवसेना शिंदे गटाच्या अकरा आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या नऊ आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी भाष्य केलं आहे. खाते वाटपाबाबत आमची चर्चा झाली असून येत्या दोन ते तीन दिवसात त्याची घोषणा केली जाईल. आम्ही सर्वसमावेशक मंत्रिमंडळावर काम केलंय. आम्ही सर्व समाज, महिला आणि प्रदेशांना प्रतिनिधित्व दिलंय. भाजपचा विचार करता आम्ही काढून टाकलेल्यांना नवीन जबाबदाऱ्या देण्याचा निर्णय घेतलाय. खात्यांच्या वाटपाबरोबरच जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांच्या वाटपाचा प्रश्नही प्रलंबित आहे. ही तातडीची बाब नसून ती सोडवली जाईल, असं फडणवीस म्हणाले. राज्य मंत्रिमंडळ विस्तारापूर्वी शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांमध्ये गृह, नगरविकास खाते, महसूल आणि गृहनिर्माण या चार महत्त्वाच्या खात्यांवर चर्चा झाली होती. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला आधी गृह खाते हवे होते, तर राष्ट्रवादीला एन पी सी आवासचं उद्योग हवे होते. तसेच संख्याबळाच्या जोरावर सरकार विरोधकांना दडपून टाकणार नाही, अशी ग्वाही फडणवीस यांनी दिली आहे. फडणवीस म्हणाले, आम्ही विरोधकांचा आवाज दाबणार नाही, कोणत्याही चर्चेतून मागे हटणार नाही. लोकसभेप्रमाणे विरोधकांनी केवळ माध्यमांसमोर नव्हे तर सभागृहात बोलावे अशी आमची अपेक्षा आहे. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आयोजित चहापानावर विरोधकांनी रविवारी बहिष्कार टाकला. सरकारला पाठवलेल्या पत्रात ईव्हीएमच्या वापराबाबत गैरप्रकाराचे आरोप, बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यावरून परभणीत झालेला हिंसाचार आणि त्यानंतर पोलिसांनी केलेली शोध मोहीम आणि येथील सरपंचांची हत्या असे मुद्दे उपस्थित केले आहेत. राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की मुख्यमंत्री एक दोन दिवसात खाते वाटप होईल. विरोधकांनी चहापानावर बहिष्कार टाकला, आता चहापानाचा विचार करावा लागेल. आमची संख्या जास्त आहे, पण आम्ही विरोधकांचा आदर करू. बहुमताच्या जोरावर मनमानी कारभार करणार नाही. दुसरीकडे शिवसेना पक्षप्रमुख आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस खाते वाटप करतील, ते तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेत, त्यांचं अभिनंदन. आम्ही एका टीमप्रमाणे काम केले. आम्हीही देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू. आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.